हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Glad. ग्लॅडचा मराठीत अर्थ आनंद झालेला, प्रसन्न, खुश, सुखाचा, आनंदी, संतुष्ट, हर्षित, मुदित, राजी, तयार, एखाद्या गोष्टीबाबत ऋणी किंवा कृतज्ञ, आनंददायक किंवा संतुष्ट करणारा होत आहे. ग्लॅडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am glad to meet you. दुसरा वाक्य आहे, We are glad she has made such great progress. तिसरा वाक्य आहे, I am glad that the exams are over. चौथा वाक्य आहे, I was glad to hear you are alive and well. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.